सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. ALK मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, श्रावण महिन्यात शुक्रवारी देवी लक्ष्मीची ही प्रभावी सेवा करा. ज्यांच्या घरात पैशाची कमतरता भासते, सतत पैशाची अडचण असते, गरिबी घरातून पाय काढायचा नाव घेत नाही, तुमच्या जीवनामध्ये खूप सारी दुःख संकटे आहेत, धनप्राप्ती होत नाही, सतत आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो, रात्रंदिवस मेहनत करून लक्ष्मी देवीची कृपा काही लोकांवरच बरसते. जर तुमच्यावरही लक्ष्मी देवीची कृपा व्हावी असे वाटत असेल तर ही लक्ष्मी देवीची प्रभावी सेवा करा. यामुळे देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होईल आणि तुमच्यावर धनाचा वर्षाव होईल, आर्थिक टेन्शन राहणार नाही. या सेवेमुळे आपल्या घरात चहूबाजूने धनलाभ होतो आणि आपल्या घरात प्रचंड प्रमाणात पैसाच पैसा येतो. देवी लक्ष्मी म्हणजेच संपत्तीची देवी. तिच्या कृपेशिवाय माणसाच्या आयुष्यात आर्थिक संपन्नता येत नाही. आपल्या जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. जीवनात संपत्ती टिकवून ठेवण्यासोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वादाचा वर्षाव सतत होत राहावा यासाठी बरेच लोक प्रयत्न करत असतात. देवी लक्ष्मी ही खूप चंचल आहे आणि ती एका जागी कधीच थांबत नाही. लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहावी यासाठी ही सेवा खूपच प्रभावी सेवा आहे. ही सेवा तुम्ही नक्की करा. तर ही सेवा कशी करायची ते पहा. त्या अगोदर आपण चॅनलवरती नवीन असल्यास ALK Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ही सेवा आपल्याला शुक्रवारी करायची आहे किंवा तुम्ही मंगळवारी केली तरी चालेल. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असतो. जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही श्रीयंत्रसुद्धा या सेवेसाठी घेऊ शकता. कुलदेवीचा टाक घ्या आणि टाक घेतल्यानंतर तो आपल्याला दूध मिश्रित पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. कुलदेवीचा टाक नसेल तर श्रीयंत्र देखील आपल्याला दूध मिश्रित पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि नंतर स्वच्छ पुसून घ्या. कुलदेवीच्या टाकावर श्रीसुक्ताने अभिषेक करून घ्या. श्रीसुक्त अभिषेक झाल्यानंतर गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप, हळद, कुंकू लावून पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर 9 किंवा 16 लवंग देवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर व्हायचे आहेत, म्हणजेच आपल्याला अर्पण करायचे आहेत. 9 किंवा 16 लवंग हातात घ्या आणि त्यानंतर आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. किती वेळा मंत्र म्हणायचा तर तुम्ही 9 लवंग घेतली तर 9 वेळा मंत्र म्हणा आणि 16 लवंग घेतली तर 16 वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र सर्वांना माहीत असेल तरी स्वामीच्या नित्यसेवा पुस्तकामध्ये हा मंत्र आहे पान क्रमांक 40 वर. तरी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र मी दिलेला आहे, तिथे तुम्ही पाहू शकता.
आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या सर्व लक्ष्मी मातेला सांगा आणि माझी आर्थिक परिस्थितीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी आपल्याला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. आता आपल्याला सर्व लवंग कुलदेवीच्या टाकावर अर्पण करायचे आहेत. आपल्याला सेवा चालू असेपर्यंत तुपाचा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. नैवेद्यासाठी देवीला तुम्ही खिरीचा प्रसाद करा. अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे आणि या सेवेने लक्ष्मीची प्राप्ती होईल. लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. लक्ष्मी माता आपल्यावर धनाचा वर्षाव करेल. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते, म्हणूनच ही सेवा केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते. एवढी ही प्रभावी सेवा आहे तेवढीच ती फलदायी सेवा आहे. ही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास ALK Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.